माथेरानची आन बान शान समजला जाणारा घोडा येथील अश्वपालकांच्या उपजीविकेचे साधन तर आहेच, मात्र त्यांच्याच कुटुंबातील एक हिस्सा देखील मानला जातो. आणि ज्या परिवाराचा उदरनिर्वाह घोड्यावर आहे, मग तो परिवार श्रीमंत किंवा गरीब असो, त्या घोड्यावर त्यांचे जीवापाड प्रेम जडलेले असते. कुटुंबातील लहान मुलं देखील आपल्या बालपणी या घोड्यावर आधारित लुटूपुटूचे खेळ खेळताना आजही माथेरानकर अनुभवत असतात. आणि हाच बालपणीतील घोड्यांचा खेळ पुढे जाऊन अशा या लहान मुलांची मोठी ओळख देखील निर्माण करून देतो. मित्रांनो, ही गोष्ट आहे आपल्या माथेरानच्या तरुणाची, ज्याची स्वप्न मोठी होती, मात्र घरची परिस्थिती बेताची असताना त्यावर मात करणारे त्याचे वडील तुकाराम आखाडे, ज्यांनी आपल्या मुलाला एक नामांकित जॉकी म्हणून घडवताना माथेरान हे पर्यटनावर आधारित असल्यामुळे येथे प्रवासी घोडा चालवून घोड्यांच्या जीवावर आपल्या संपूर्ण संसाराचा गाडा चालवत होते. आणि इकडे घरातला त्यांचा सात ते आठ वर्षाचा लहान मुलगा आकाशाला गवसणी घालण्याचे स्वप्न पाहत होता आणि आज पाहिलेले ते स्वप्न त्याने सत्यात देखील उतरवले आहे, ते फक्त आणि फक्त जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर. आज आपण Matheran Kattaच्या माध्यमातून साहसी खेळात ज्या खेळाची गिनती केली जाते त्या अश्वशर्यतींच्या जगतातील एक नावाजलेलं मोठं नाव, ज्याने माथेरानच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा रोवला आहे. जॉकी क्षेत्रात उत्तम कामगिरी करत आपल्या गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. जॉकी हे संदेश याचे ध्येय काय होते, त्याने केलेला संघर्ष आणि त्याने पाहिलेली स्वप्न, हा अत्यंत कष्टातून यशापर्यंत पोहोचवण्याचा प्रवास दाखवणारी संदेशची कथा आपण आज त्याच्याचकडून जाणून घेणार आहोत.
अ, नमस्कार, तुझं Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत. संदेश, काय सांगशील आज अ, डर्बी रेस जिंकतोयस, माथेरानचं नाव उंचवतोयस आणि एक विशिष्ट शिखरावरती जाऊन पोचलेलं आहे. संदेश आखाडे असं एक नाव तू प्रस्थापित केलेलं आहे स्वतःचं. काय सांगशील, कशी सुरुवात होती तुझी पहिले?
मी संदेश तुकाराम आखाडे. मी माथेरानचा एक रहिवासी, अश्वचाल चालकांचा मुलगा. माझं शिक्षण दहावी झालेलं आहे. पहिलं पाचवी चौथीपर्यंत प्राथमिक शाळा माथेरान, त्याच्यानंतर सरस्वती विद्या मंदिरमध्ये मी दहावी माझी पूर्ण केले. आणि जेव्हा मी प्राथमिक शाळेमध्ये होतो, चौथीत असताना जेव्हा मला शाळेमधले सहज विचारायचे, की घोडा कसा हाकलणार, तर मी जेव्हा आपलं रा राष्ट्रगीत होतं शाळेमध्ये, आपले स्कूल स्टार्ट व्हायच्या पहिले, तेव्हा मी त्यांच्या तीनशे या पाच चारशे मुलांच्या समोर मी ते करून दाखव.
व्हायचो, पण मला त्याच्यामध्ये काय असं वाईट वाटायचं नाही. मी मला खाली एकच इच्छा होती की ते घोड्यावर घोड्याची आवड, त्याच्यामुळे मी दाखवायचो. आणि त्याच्यानंतर मी पुढे पुढे सरस्वती विद्या मंदिरला गेलो. तेव्हा आम्हाला स्कूलमध्ये एक फॉर्म दिला होता की तुम्ही फ्युचरमध्ये तुमचं तुम्ही काय बनणार, तर सगळे स्टुडंट कोण डॉक्टर, इंजिनियर और एक्स एक्सेट्रा लिहिलं होतं, पण मी फक्त जॉकी लिहिलेलं. तर टीचर्सनी बघितलं, बोलले की हा वेडा इतका, ते जॉकी बनणार काय, जॉकीमध्ये म्हणजे जॉकी काय बनणार. बट मला त्याच्यावरती गर्व आहे. जेव्हा मी जॉकी झालो तेव्हा मला शाळेनी प्रिन्सिपलनी येऊन मला माझं ऑनर केलं. मी त्यांचे आभार मानतो. तेव्हा पण मानलेल्यावर परत आता पण मानतो. आणि माझी सुरुवात अशी, माझे शिक्षणाची करिअर असं झालं. नंतर मी म नववीतच असताना मला मला इतकं रे रेसिंगचं क्रेज होतं की जेव्हा एकदा टी व्हीवरती, जेव्हा आमचं साधं घर होतं आणि black and white T V होते, तेव्हा एकदा एक मूवी, इंग्लिश मूवी लागलेली सी बिस्किट घोड्यावरती, तर ती मी बघितली होती. आणि त्या मूवी बघता बघताना मी हर रोज स्कूलनंतर घरी जायचो, तेव्हा मी त्या सेम टायमाला ते चॅनेल लावून बघायचो की ती मूवी परत लागली का नाही. कारण तेव्हा इतकी मोबाईलची टेक्नॉलॉजी हे काय नव्हतं. तर आम्ही त्या टी व्हीवरती मी महिनाभर ते चॅनेल बघायचो, आता लागेल मग लागेल पिक्चर, कारण की मला इतकं क्रेज रेसिंगबद्दल होतं. आणि एक दिवशी मला अजून आठवतं आहे की माझी बहीण आमचे शेजारी बसलेली आणि तिथे घोड्याचा आपला हिंदी मूवी लागलेला. तर माझी सिस्टर रुपाली आखाडे ती मला वरडून सांगत होती, संदेश इकडे ये की घोडे टी व्हीमध्ये पळतात, तुला आवड आहे बघायला येतं. मी सगळं खेळता खेळता त्या टी व्ही बघण्यासाठी पण गेलो होतो. तेवढं मला ते क्रेज रेसिंगबद्दल निर्माण होतं. आणि स्कूलमध्ये पण मला टीचर्स लोकं सांगायचे की घोडा कसा हाकलतो, मी ते करून दाखवायचो, पण मला त्याच्यामध्ये काय असं खराब काय वाटायचं नाही. पण ते माझे सगळे टिंगल उडवायचे, बट मला ते क्रेज होतं म्हणून मला ते काय फीलच नाही वाटायचं. ते आता मी समजतो की मी मला खूप किती एड होतं. आणि जेव्हा मी स्कूलनंतर घरी जायचो त्या तेव्हा माझा फक्त एकच की ते घोड्यावरती आम्ही आमच्या सोफ्यावरती सीट बनवायचे, मग घोड्याला कसं हाकायचं हाकलायचं ते करून दाखवायचो. आमची जस्ट माझ्या भावाचं पण लग्न झालेलं, कझन भावाचं, ते आमच्याच घरी राहायचे. तर ती वहिनी आम्हाला बोलायची की हा मुलगा काय करतो असा वेड्यावानी, काय पण करतो, घोड्यावानी रायडिंग दाखवतो. तर त्यांना ते समज समजून पण येत नव्हतं येत. पण ते आता बोलतात की तुला ते एवढी आवड होती की तेव्हा तुला पण माहीत नव्हतं की तू काय करतो, आणि आम्हाला पण कळायचं नाही तुला काय, म्हणजे इतकं की खूप इच्छा व्यक्त आहे तू त्याच्यामध्ये, पण तू ते करून दाखवलं. ते आता ते गर्विष्ठ ते पण फील करतात आणि मी पण फील करतो. गुरु इक्बाल नातानी यांची मी आज स्टोरी तुम्हाला सांगतो की जेव्हा मी लहान होतो, सहा या सात वर्षाचा, मला पण आठवत नाही, तेव्हा ते माथेरानला आले होते. तेव्हा ते आमच्या वडिलांच्याच घोड्यावरती फिरायचे. तेव्हा माझे वडील मला घेऊन त्या हॉटेलला घोड्यावरती बसून नेले होतं. जस्ट असंही ने असंच नेलं होतं. पण त्यांचे एक फ्रेंड होते इक्बाल नाता नातानींचे, त्यांनी आम्हाला बघितलं घोड्यावर बसताना. तेव्हा ते बोलले की तुकाराम, तुमचा मुलगा तर खूप छान बसतो, साहेबांना सांगा की यांना जॉकी बनवायसाठी रेससाठी. तर मग आमचे वडील इक्बाल नातानीशी बोलले की सर, माझ्या मुलाला मोठा झाला की तुम्ही प्लीज जॉकी बनवा. तर तेव्हा इक्बाल नातानी यांनी शब्द दिला होता माझ्या वडिलांना की ठीक आहे, जेव्हा तो मोठा होईल तेव्हा त्याला तू माझ्या घरी घेऊन ये. जेव्हा मी नाईन क्लासला गेलो तर माझे वडील एक दिवशी मला बोलले की संदेश, आपल्याला मुंबईला जायचं आहे, कारण की साहेबांनी आपल्याला शब्द दिला आहे, आपण जाऊन त्यांना परत भेटू. आम्ही त्यांच्या बांद्र्याच्या घरी गेलो दोन हजार सात साली. तेव्हा बोलले की तुकाराम, तू हा शब्द विसरला नाही की मी तुला काय शब्द दिला होता तो. तर बोलले ठीक आहे, ह्याला आपण बनवू जॉकी, पण थोडा टाईम लागेल. बट साहेबांनी जास्ती कालावधी घेतला नाही. साहेबांनी एक वीकमध्येच आमच्या माथेरानचे विष्णू काळे यांना फोन केला, कारण की तेव्हा फोनचं टेक्नॉलॉजी नव्हती, आमच्या वडिलांकडे पण फोन नव्हते आणि खूप लोकांकडे नव्हते. तर ते टेलिफोनवरती फोन केल्या विष्णू काळेला. विष्णू काळे हे आमच्या वडिलांना शोधत होते, पण आमचे वडील आमच्या गावी गेले होते, तर ते त्यांना भेटू नाही शकले. तर ते आम आमच्यापर्यंत माझ्यापर्यंत मॅसेज आला की विष्णू अण्णा हे वडिलांना शोधतात की इक्बाल सरांनी तुम्हाला मुंबईला बोलवले जॉकी बनवायसाठी. तर आमच्या इथे दस्तुरी नाका आहे जिथे कार पार्किंग होते, कारण की एकच एंट्री आहे माथेरानसाठी, तर वडील त्याच रस्त्याने येणार होते. तर मी सकाळी जाऊन बसलेलो, ते संध्याकाळपर्यंत वडिलांची वाट बघत, पण आमचे वडील काय सहा वाजेपर्यंत आले नाही. मग मी परत आमच्या घरी आलो आणि आमचे वडील रात्री आल आले आठ वाजता. मग मी वडिलांना सांगितलं, जे विष्णू अण्णांचा मेसेज होता की साहेबांनी आपल्याला मुंबई ला बोलवलेलं आहे एमर्जन्सी. मग आम्ही एक फेब्रुवारी हे मुंबईला रात्री गेलो आणि आमच्या मावशीच्या घरी विक्रोळीला राहिलो. आणि सकाळ सकाळी पहाटे दोन फेब्रुवारीला आम्ही इक्बाल नातानी यांच्या घरी गेलो आणि इक्बाल नातानी हे सर बोलले की तुम्ही रेसकोर्सला जावा आणि ट्रेनर रियानुल्ला खानला भेटा आणि संदेशला तिथेच तुम्ही ठेवा, आपण त्याला इथून जॉकी बनवू. मग आमच्या वडिलांनी काय विचार नाही केला, माझ्या शाळेमधूनच मी गेलो होतो, पण त्यांनी मला जॉकी बनायची इतकी इच्छा होती तर त्यांनी ते काय बघितलं नाही, ते बोलले ठीक आहे. पण मग मी रियानुल्ला खान स्टेबलला रेसकोर्सला दोन हजार दोन फेब्रुवारी दोन हजार सातला जॉईन केलं. तिथून माझी रेसिंगची सुरुवात झाली. दोन हजार सात साली मी जॉईन केल्याच्या नंतर मला तुरंत अप्रेंटिसशिपमध्ये टाकले, अंडर ट्रेनिंग, प्रोफेशनल ट्रेनिंगमध्ये. आणि मला एक सप्टेंबर दोन हजार नऊला जॉकीस लायसन्स भेटलं की जॉकीस लायसन्स म्हणजे मी रेसमध्ये पार्टिसिपेट करू शकतो. मग मी पार्टिसिपेट अकरा सप्टेंबर दोन हजार नऊ साली केलं आणि माझे सहा महिन्यापर्यंत एक पण विनर नव्हता. तर मला खूप वाईट वाटत होतं. माझ्या जे संगतीचे मुलं होते त्यांचे विनर झाले होते आणि मी शेवट मुलगा होतो की माझा विनर नव्हता भेटला. आणि मग एक दिवस असा आला की अठ्ठावीस मार्च दोन हजार दहा त्या दिवशी माझा पहिला विनर झाला आणि तेव्हा मला खूप आनंद झाला. त्याच्या दहा दिवसानंतर दुसरा माझा विनर झाला आणि त्याच्यानंतर मुंबई सीझन हे एंड झालं. तेव्हा पण मी तेव्हा खूप खुश होतो की माझा विनर झाल्याबद्दल. आणि आमच्या वडिलांना, आमच्या माथेरानकरांना त्याचा गर्व होता की संदेश पण जॉकी झाला आणि एक लहान मुलगा, त्याला लहानापासून ही इच्छा होती जॉकी बनायची आणि त्यांनी ते करून दाखवलं आणि विनर्स पण झालं. पण त्याच्यावरतीच मला थांबून काय हे नव्हतं, कारण की माझ्या ड्रीम्स ते एक विनरची नव्हती. माझे ड्रीम्स खूप काही मोठ्या होत्या की मला इंग्लंडमध्ये राईड करायचे, मला चॅम्पियन जॉकी बनायचं आहे, मला इंडियन डार्बी जिंकायचं आहे, मला best jockey of the year बनायचे. म्हणजे खूप साऱ्या अशा अशा माझ्या ड्रीम्स होत्या. मी त्या कोणाला सांगितल्या नव्हत्या, ते माझ्या मनातच होत्या. त्याच्यानंतर मी दोन हजार दहा बारा साली बँगलोरला गेलो होतो पहिल्यांदा. तेव्हा दोन महिने झाले माझे काय विनर्स झाले नव्हते. मी परत पुण्याला यायला तयार झालो होतो, कारण की मला तिकडे करमत नव्हतं. मी पहिल्यांदाच माझे घ घरच्यांना सोडून घरच्यांना सोडून म्हणजे आपल्या स्टेटला, महाराष्ट्र ते सोडून कर्नाटकामध्ये गेलो होतो, तर मला तिकडे काय मनच नव्हतं लागत. पण एक माझा फ्रेंड ते निखिल पूर्णा म्हणून, तो बोलला की तुम्ही जाऊ नका, तुझे विनर्स होतील आणि तू इथेच राह, ट्राय कर अजून एक महिना. मग माझा एक विनर झाला. नेक्स्ट दिवशी माझा एक विनर झाला, तर मला ते तिथे थोडंसं मन लागलं. ते होता होता माझे एक महिन्यामध्येच ती मी डार्बी पण जिंकलो. मग जसं बँगलोर डार्बी, तर तिथून माझे लाईफचे सगळे चेंजेस खूप झाले. तिथून मला मानायला झालं की स्टँडर्ड माझं जॉकीशिपमध्ये खूप वरच्या ह्याचं आहे.
मग तिथून माझा लाईफचा टर्निंग पॉईंट होता आणि त्याला पण हमेशा thank you बोलतो त्या निखिल कुणाला. तो बोलला की तू थांब म्हणून. मग मी तिथून सुरुवात विनर्स झाली. मग मला इंग्लंडमध्ये पण राईड्स करायची इच्छा होती इंटरनॅशनली, ते तिकडचं जॉकी लोक्स कसे राईड्स करतात ते ते. मग दोन हजार चौदा साली मग मी इंग्लंडमध्ये गेलो. इथे पण इक्बाल नातानी यांनीच ऑर्गनाईज केलं आणि मला पाठवलं. मग तिकडे मी राईड्स केल्या मोठ्या इंटरनॅशनल जॉकींसाठी. मला खूप एक्सपिरियन्स तिकडून भेटला. मग तिथून मी मकाऊला गेलो, तिकडे माझी विनर झाले इंटरनॅशनली जॉकीज. इंडिया इंडियाचा रिप्रेझेंट करायसाठी मी गेलो होतो मॉरिशियसला, तिकडे पण विनर झाले. तर मला खूप तिकडे एक्सपिरियन्स करायला भेटले. मग मी इंडिया मला मग best jockey of the year दोन हजार चौदा साली माझी ती एक ड्रीम पूर्ण झाली. मग माझे जॉकी चॅम्पियन्स हे मला आत्तापर्यंत एकोणीस टाईम मी जॉकी चॅम्पियनशिप झालो आहे मुंबईमध्ये, बँगलोरमध्ये, पुण्यामध्ये, कलकत्त्यामध्ये. मग माझी अशी खूप मला बेटर वाटायला लागलं आणि मला हजार रेस जिंकायच्या होत्या, तर ते पण मी दोन हजार एकवीसमध्ये ते मी एक वन थाउजंड विनर्स मी कंप्लीट केल्या. मग माझी एकच इच्छा अशी बाकी होती की मुंबई डार्बी मी कधी जिंकणार. तर मुंबई डार्बी जिंकण्यासाठी मला खूप, मी रोज सकाळी पाच वाजता जायचो की मुंबई डार्बी ही एक फर्स्ट संडे ऑफ the फेब्रुवारीला होते आणि ती एकच रेस असते आणि वर्षातून एकच टाईम असते आणि ती फक्त अडीच मिनिटाची असते. आणि ती रेस जिंकायचं म्हटलं तर आपले ते एक स्वप्न ही सगळ्या रेसिंग जॉकीज, ट्रेनर्स, प्रोफेशनल त्यांचं स्वप्न असतं जेव्हा ते रेसिंग, तसं माझं होतं. पण मी ते कोणाला सांगत नव्हतो. आणि आमचे सगळे घरच्यांची पण इच्छा होती की तू बँगलोर, कलकत्ता, म्हैसूर, हैदराबाद, चेन्नई सगळीकडच्या डार्ब्या जिंकला, पण इंडियन डार्बी अजून आपल्या नशिबात नाही. पण मी बोलायचो की आज ना उद्या मला भेटेल. आणि मी पाच तीन वेळा सेकंड झालो होतं, तर मला असं वाटायचं माझी इंडियन डार्बीमध्ये लक नाही, मला असं स्वतःला वाटायचं. पण मी शांतपणे घ्यायचो आणि जेव्हा मी इंडियन डार्बीमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये पार् पार्टिसिपेट केलं तेव्हा माझे लास्ट दोन महिने हे खूप टफ होते. देव पण माझी परीक्षा घेत होता. जेव्हा मला दोन हजार पंचवीसच्या डार्बीमध्ये पार्टिसिपेट करायचं होतं तेव्हा मला एक घोड्याची राईड पाहिजे होती. ती मला भेटली होती एक महिन्या पहिले. ती तो घोडा इंडियन डार्बी पळायच्या पहिले चेन्नई डार्बी पळणार होता. तर मी त्या रेसमध्ये पार्टिसिपेट केला आणि तो घोडा जिंकले पण आणि तिथून मुंबईला येणार होता. पण त्या घोड्याचं अनलक्की ठरला की तो जिंकला आणि विनिंग पोस्ट नंतर त्याच्या पायाला दुखापत झाली, तर तो पार्टिसिपेट करू नाही शकला. मग पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली मला एक ट्रेनरनी कॉल केला आणि एक राईडसाठी ऑफर केली. तर मी त्यांना हा बोललो होतो की मी राईड तुमची इंडियन डार्बीमध्ये करणार. तर सव्वीस जानेवारीला बँगलोर डार्बी होते. तर त्या दिवशी मी ज्या घोड्यावरती बसलेलो, जे शापूर मेस्त्री ओनर्सचा घोडा होता, त्यांच्या घोड्यावरती मी तिकडे खूप कम्फर्टेबली जिंकतो आणि त्यांचा घोडा ते बोलले की नेक्स्ट वीकला आपण हा घोड्याला घेऊन मुंबईसाठी आपण रवाना होऊ. बट मी बोललो सर मी ती राईड ॲक्सेप्ट केली, पण ते बोलले की तू ती पर्वा नको करू, आम्ही ते ऑर्गनाईज करतो की त्यांना आम्ही दुसरा जॉकी देतो आणि तू आपल्या घोड्यावरतीच बस मुंबई डार्बीसाठी. तर तो घोडा सव्वीस जानेवारीला जिंकला आणि खूप कठीण असतं की एक वीकमध्ये ट्रॅव्हलिंग करून येणं घोडा आणि परत पार्टिसिपेट करणं, आणि त्याला चान्स खूप कमी होतो, कारण की तो मेंटली आणि बॉडीनी थकलेला असतो. त्याच्यामुळं ते बोलले की आपण बघू मुंबईला गेलो, पण मी तर ती राईड सोडली होती आणि ह्या राईड करणार होतो. तर ह्या घोड्याचं नाव होतं रँकलिनो. तेव्हा मुंबईमध्ये तो अठ्ठावीस तारखेला पोचला, तेव्हा आम्ही जाऊन बघितला घोड्याला, तर तो घोडा फ्रेश दिसत होता. तर मला कॉन्फिडन्स वाटत होता. फक्त माझा एकच कॉन्फिडन्स होता की मी तीन वेळा सेकंड झालो आहे, तर मला ते मनामध्ये एक निगेटिव्हपणा येत होता. आणि मी ज्या हमेशा कधी पण डार्बी असते ते त्या मॉर्निंगला मी कधी प्रॅक्टिससाठी जायत नाही, बट पहिल्यांदा मी दोन हजार पंचवीसची डार्बी पार्टिसिपेट केली, त्या दिवशी मी सकाळी पाच वाजता प्रॅक्टिससाठी गेलो, कारण की मी म्हणलो काहीतरी माझ्याकडून मिस होत असेल, प्रॅक्टिस मी नसेल करत म्हणून मी सेकंड होत असेल. तर मी त्या दिवशी सकाळी प्रॅक्टिससाठी गेलो. मग मी ब्रेकफास्ट पण नाही केला, कारण की त्या दिवशी मला एक कमी वेटची राईड करायची होती, मला वेट लॉस करायचं होतं. मी पहिलं दीड किलो वेट लॉस केलं आणि मग रेस पहिल्या पार्टिसिपेट ज्या रेस करायच्या होत्या त्यासाठी मी प्रिपेअर झालो आणि मग त्या पार्टिसिपेट केल्या आणि मग माझी रेस पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला इंडियन डार्बी होती. तर त्याच्यामध्ये मी जेव्हा बसलो तेव्हा जेव्हा आमच्या परेड रिंगमध्ये घोडे फिरतात तेव्हा माझा घोडा खूप छान वाटत होता आणि माझी सगळे घरची फॅमिली आली होती आणि मला आई वडील, माझी वाईफ, मुलं, माझे नातेवाईक हे सगळे, तर मला खूप असं वाटत होतं मी ह्यांच्यासमोर डार्बी जिंकावी म्हणून. आणि ते बोलतात तो टाईम असतो एक, आणि एक्झॅक्ट सेकंड फेब्रुवारी दोन हजार पंचवीस होता आणि मला एटीन इयर्स कंप्लीट होत होते त्याच दिवशी. तर मला असं वाटतं मी ह्याच दिवशी जिंकावं म्हणून ही डार्बी. जेव्हा रेससाठी आम्ही निघालो. मी हर रेसचं प्रिपरेशन करतो, पण पहिल्यांदा असं झालेलं की ह्या रेसचं मी प्रिपरेशनच केलं नव्हतं मेंटली. बोलो जसं रन ऑफ the race होईल तसं मी रेस राईड करीन. आणि तर जेव्हा आम्ही स्टार्टिंग स्टॉलमध्ये ते घोडे भरतात, ठेवतात आणि जेव्हा स्टार्टर ऑर्डर देतो तेव्हा सगळ्यात सिक्स्टीन घोड्यांच्या रेसमध्ये सिक्स्टीन वा पोझिशन माझ्या घोड्याचं होतं जेव्हा जम्प झाली. बट मी विदिन अ हंड्रेड मीटरमध्ये माझं पोझिशन सिक्स पोझिशनला मी घेऊन आलो शंभर मीटरमध्येच. आणि मला फील कॉन्फिडन्स वाटायला लागलं की माझा घोडा सेम बँगलोरवानी जिंकलेला, तेव्हा त्याचे जे मुमेंट होते ते चाललेत. तर मला फुल कॉन्फिडन्स मी बसलो आणि इंटरनॅशनली पाच जॉकी घेऊन आलेले दुसरे ट्रेनर्स, ओनर्स, तर ते पण एक प्रेशर होतं. ते प्रेशर त्यांच्यावरती, मी माझ्यावरती एक पर्सेंटेज पण प्रेशर घेतला नाही की ते लोक एक्सपेन्सिव्ह जॉकीज सगळे घेऊन आलेले, त्यांना खूप म्हणजे पैसे देऊन सगळं त्यांचं हॉस्पिटॅलिटी हे स खूप महागीचे होते. पण मी असं एक भारतीय म्हणून मला फक्त डार्बी जिंकायचे त्या हिशोबाने मी चाललो की ते ते इंटरनॅशनल असतील पण मी पण एक काय कमी नाही ते मी वाटून नाही घेतलं. आणि मी कॉन्फिडन्स माझं बेस्ट आहे, मी ते द्यायला रेडी होतो. आणि जेव्हा रेस रे विनिंग पोस्ट आठशे मीटर बाकी शिल्लक होता हाफ वे स्टेजला, तेव्हा मला वाटत होतं की माझा घोडा आता जिंकू शकतो, तर मला कॉन्फिडन्स लॉस करायचा नव्हता. जेव्हा सहाशे मीटरपासून आम्ही रायडिंग स्टार्ट करतो तिथे मी घोड्याला सुरुवात केली की आता आपल्याला रायडिंगमध्ये जायचं आहे पुढे पुढे. तर माझ्या घोड्याने पण मला खूप रिस्पॉन्स दिला की की मी पण रेडी आहे, तू काय घाबरू नकोस, I will, मी पण रिस्पॉन्स तुला देतोय. तर आमच्याकडे एक स्टिक्स पण असती मारण्यासाठी, तर मी ती त्या घोड्याला स्टिक पण नाही मारली, फक्त हाताने रायडिंग करत तो विनिंग पोस्ट पार केली. तर विनिंग पोस्ट दोनशे मीटर पहिले होते तेव्हा मी पुढे आणि मागे बघत होतो, विनिंग पोस्ट पुढे बघत होतो लवकर ये म्हणून, आणि मागे बघत होतो की मागचे घोडे की पुढे मला पास करून नाही जायला पाहिजे. तर जसं विनिंग पोस्टवरती मी पोचलो तर मी स्टँडअप होऊन मला खूप खुशी झाली आणि मला खूप छान वाटलं. आणि मग माझ्या डोळ्यातून आसू आले, कारण की ही माझे लाईफची सगळ्यात बिग अचिव्हमेंट होते. आणि माझे आई वडील हे सगळे स्टँडमध्ये होते, त्यांना पण ते गर्विष्ठ फील झालं. ही माझी अकरावी ऑल ओव्हर इंडिया डार्बी होती आणि मी इंडियन डर्बी जिंकल्यानंतर मी पहिल्यांदा बांद्र्याला गेलो की माझे गुरु इक्बाल नाथानी यांना भेटायला, ज्यांनी मला आणलं होतं, त्यांना मी भेटलो आणि त्यांना पण खूप आनंद झाला की मी इंडियन डर्बी जिंकल्याबद्दल. त्याच्यानंतर मी थेट माथेरानला आलो माझ्या फॅमिली संगती. मग मी आमचे देवस्थानक पिसरनाथ बाबा मंदिर इथे गेलो आणि अजून खूप सारे मंदिर आहेत माथेरानमध्ये छोटे छोटे, त्या ठिकाणी जाऊन माझे सगळे इच्छा त्यांनी पूर्ण केल्या, मी माझे व्यक्त केल्या आणि त्यांना thank you देवाला बोललो. मग मी माथेरानकरांना भेटलो, ते पण खूप खुश होते मला माझ्यावरती आणि मला येऊन भेटले, मला पण खूप आनंद झाला. हा सगळा माझा प्रवास मी माथेरान कट्ट्यावरती शेअर करतो आहे आणि तुम्ही माथेरान कट्ट्यावरती पाहू शकता. आणि त्यांनी मला माझा हा इंटरव्ह्यू घे माझा लाईफचा एक्सपिरियन्स जाणून घेतल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद.